नमस्कार. उद्या पेठ नाका येथे वनश्री मैदान होत आहे आणि या मैदानावर प्रथम क्रमांकास 3 लाखाचे बक्षीस असल्यामुळे येथे सर्व टॉपचे बैल हजर असणार आहेत. तर या बैलांमध्ये आपण अंदाजे पैरे पाहूया कोणकोणते असू शकतात. महान भारत केसरीचा 1 नंबरचा मानकरी हरण्या आणि शेवाळे आबा यांचा बावऱ्या यांचा पैरा असू शकतो. त्यानंतर बिंजोडचा बादशाह मथुर आणि महान भारत केसरीचा 1 नंबरचा मानकरी सप्तहिंद केसरी सुंदर यांचा पैरा फिक्स आहे. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा मागे झालेल्या मैदानावर सेमीमधून बाहेर पडलेला, परंतु या मैदानावर तो हजर असणार आहे आणि या मैदानावर त्याचा पैरा असणार आहे कॉकटेल. त्यानंतर गौतम भैया काकडे यांची नवीन खरेदी मॅगी याचा पैरा असणार आहे सासवडीचा रायफल हा पैरा गौतम भैया यांचा मॅगी याचा असू शकतो. त्यानंतर पिस्टन 2211 याचा पैरा असणार आहे यमयनचा राजा याच्यासोबत. त्यानंतर सर्वांचा प्रसिद्ध बैल म्हणजेच बकासूर आणि बकासूरचा पैरा कोणता असू शकतो? तर मित्रांनो, बकासूरचा अंदाजे पैरा आहे कडावचा राजा. मागे झालेल्या बिनजोडच्या शर्यतीमध्ये मथुरला या मैदानावर बिनजोडच्या मात करणारा राजा आणि पुष्पा यामधून राजा हा बकासूरचा पैरा या मैदानावर असू शकतो. त्यानंतर बैजा याचा पैरा शंभू किंवा सरपंच असू शकतो आणि ठाकूरचा पैरा लक्षा किंवा भारत असू शकतो. धन्यवाद.